विधानसभा निवडणुकीचा जो प्रचार आहे तो आता गावागावामध्ये शिगेला जाऊन पोचलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आता फक्त आपण ज्या गावामध्ये जातो त्या गावामध्ये फक्त म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या चर्चा होत आहेत आणि आमदार कोण झाला पाहिजे याच्यावरती चर्चा होत आहेत. त्याच अनुषंगानं आपण आहोत उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघातल्या शंभूउंबरगा या ठिकाणी. या गावचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या गावामध्ये शेतकरी, शेतमजूर आणि नोकरदार वर्ग असा वर्ग दिसून येतो. आणि या गावचं एक दुसरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर इथं श्री क्षेत्र शंभू महादेवाचं मंदिर आहे, ज्या मंदिराला आजूबाजूच्या अनेक गावातून जे भाविक आहेत ते येत असतात. आपण त्याच गावामध्ये आहोत आणि त्या गावातल्या काही महिला मतदार आहेत, आपण त्यांच्याशी जाऊन बोलणार आहोत की उदगीर विधानसभेचा आमदार म्हणून ते नेमकं कोणाला बघणार आहेत. मला सांगा काकू, काय वाटते, विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत, कोण आमदार व्हायला पाहिजे असं वाटते?
बनसोडेच, बनसोडे साहेबच यायचे येतात, त्यांनीच येतात.
कारण काय?
<laughs> चांगले आहे त्यांचे सगळे, बुद्धी चांगली आहे त्यांची. आमच्या धर्मा धर्मासाठी तर लई करलाल्यात. आम अहमदपूरच्या महाराजासाठी ते सभागृह बांधून दिले, अजून आमच्या धर्मासाठी करल्या चांगलं. हं. लिंगायत धर्मासाठी तर लई त्यांना अभिमान आहे त्यांचा. हं. चांगलं करल्या, सगळ्या मठावाला पैसे दिल्यात, मठ बांधायला उदगीरमध्ये तर किती मठाला पैसे दिल्यात. चांगले आहे, महादेवासाठी बी करतात. हां, तीन लाख दिले की सप्त्याला आमच्या, म्हणून त्यांनीच येऊ वाटते आम्हाला. हां.
तुम्हाला काय वाटते?
काय नाही, बनसोडे साहेबच ये- येतात आणि चांगले कामं करले आहेत त्यांनी. लाडक्या बहिणीचे पैसे पण आले आम्हाला, साड्या आल्या. हां.
बरं आजी, काय समस्या आहेत गावातल्या?
गावातल्या पाणी आहे भरपूर, सगळंच पाणी आहे. आता योजना केली पाण्याची बी त्यांनी.
कोण केली योजना?
बनसोडे साहेबांनीच केली. हां.
मतदान कोणाला आहे?
बनसोडे साहेबांनाच.
बनसोडे साहेबालाच आहे.
हां.
तुम तुमचं?
मला बोलायला नाही तेवढं.
बरं, मतदान तर करायचं की.
मतदान करते एवढं करा.
कोणाला मतदान?
बनसोडे भाऊला.
अ, आजी, अ, विधानसभेच्या निवडणुका लागल्यात, आमदार निवडून द्यायचं आपल्याला, कोणाला आमदार देणार निवडून?
भैयाला.
कोण्या भैयाला?
काय बनसोडे भैयाला.
हा हा कारण काय?
कारण काय नाही बाबा, जे आपणाला समाधान वाटलं म्हणून करायचं. हा होय, काय करा होय की बघ, कारण काय सांगा बा.
तुम्हाला काय वाटतंय आजी?
तेच नाही, बनसोडे साहेब.
बनसोडे साहेबच पाहिजे.
चांगलीच ना, काय करचे कोणचं तर घेऊन सनी मत द्यायचं आपणाला.
बरोबर आहे.
हा काय नाही मग काय करचे आपणाला?
हा, दुसरं काही नाही.
काही नको.
हा, गावात पाणी येते का?
येते माय पाणी.
पाणी येते.
हा, गावात.
अ, बाकी काही समस्या?
काय नाही माझ्या समस्या गावात. पाणी आणायचं आहे चांगला हा, मग शेजारला सरपंच आहे, पाणी आणतंय सगळं आहे माझ्या, काही नाही काही करत नाही.
अ, काकू, तुम्हाला काय वाटते, कोण कोण आमदार व्हायला पाहिजे वाटते?
संजय भाऊ.
हा हा काय कारण आहे?
कारण काय, विकास केले गावचा, लाडक्या बहिणीवाला पैसे दिले, साड्या निशिवले.
हा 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 हा
पैसे तर काय आम्हाला आमदास दिले तर आमच्या गावचे पहिल्याच योजना केल्यात भाऊन, बनसोडे भाऊन.
हा कसली योजना?
ते समाज मंदिर केले, हम्म पाण्याची सोय केले. आता फक्त यायचंच राहिले पाणी.
हा हा
हं. आमची पहिल्याच सोय केल्या तर हं, पैसे
म्हणजे अ, मागणी करण्याच्या अगोदरच सोय झाली.
केल्या तर.
हा
हम्म आमचे सरपंच साहेब मागतात त्यांना.
हा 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 अ, तुम्हाला काय वाटतंय आजी, कोण व्हायला पाहिजे आमदार?
हं.
बोलाय ना, हेच भाऊ ये.
भाऊची
हा.
तुम्हाला काय वाटतंय?
संजय बनसोडे.
हा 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 कारण नेमकं कारण काय वाटतंय की संजय बनसोडे हे आमदार व्हायला पाहिजे, काय वाटतंय?
कारण काय, त्यांनीच यावर सगळे सोय करलेली आहेत, काय नाही.
हम्म, हम्म. म्हणून त्यांनीच आमदार व्हायला पाहिजे.
हा, त्यांनीच होय.
हम्म, हम्म. अ, तर हे होते अ, शंभूउंबरगा गावातील महिला. अ, त्यांचा एकंदरीत आपण कौल जाणून घेतलेला आहोत आणि अजूनही आपण काही अ, जे इथले नागरिक आहेत अ, त्यांचाही आपण कौल जाणून घेणार आहोत. अनेक उमेदवार येत आहेत, काय वाटते कोण आमदार व्हायला पाहिजे?
इथं संजय भाऊ बनसोडेच.
हां, काय काय कारण आहे?
काय कारण म्हणजे उदगीरमध्ये जे सगळं कामे झाले तहसीलचे, पुन्हा पंचायत समिती बरंच, हां, आणि शेतकऱ्याचे ते विमा ते सगळं पडलेलं आहे आम्हाला इथं शंभूउंबरग्यामध्ये, त्याच्यामुळं आम्ही संजय भाऊ बनसोडेलाच आम्ही मतदान करणार.
अ, काका मला सांगा, निवडणुका अ, सुरू आहेत, प्रचार होत आहेत गावागावामध्ये, काय वाटते कोण आमदार व्हायला पाहिजे?
बनसोडे साहेबच.
हां.
यांच्याशिवाय दुसरं कोणी होणार नाही.
हां.
आतापर्यंत कोणी जा कामं केलेले बी नाहीत आणि पुढे होणार बी नाहीत असे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आतापर्यंत त्यांनी पाच वर्षामध्ये जेवढे काही कामं केले तेवढे भरपूर कामं केले. जनतेचे कसल्याही सगळ्याचे प्रश्न सोडविणारा एक संजय भाऊ आहे.
हम्म. काकू, तुम्ही हे बोलत होतात, काय वाटतं एकंदरीत अ, तुम्ही मतदान करता, काय म्हणून मतदान करता नेमकं?
बनसोडे साहेब निवडून यावं म्हणून मतदान करता.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला काम बी केल्यात बनसोडे साहेबांना आणि अजून बी इथून करतील म्हणून आमची अपेक्षा आहे. हा, म्हणून आम्ही बनसोडे साहेबासाठी इथं थांबवला. हा हा रस्ते केले झालं काय एक योजना इथं आणून देऊ लागलेत बनसोडे साहेब. हं.
हम्म. अ, अजून काही या ठिकाणी अ, महिला आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, काय वाटतंय काकू, कोण आमदार व्हायला पाहिजे? कुठले आहात तुम्ही? मतदान करतो का नाही?
हो, करता.
हा, तेच काय विचार करून करता मतदान करते वेळेस?
काय नाही, चांगले करावे कामे म्हणून करता, दुसरं काय नाही.
हां हां हां. कोणाला करणार आहात मतदान?
संजय बनसोडेला.
हां, तुम्ही?
आम्ही पण त्यांनाच करणार.
हां हां काय काय कारण आहे?
काही नाही, चांगले काम.
हां,
संजय बनसोडे.
हां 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 नाही अं, काय वाटतंय आजी?
म्हाताऱ्या माणसाला काही सोय नाही ना, धंदा नाही, काही पगारी नाही ता.
हां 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 हां
हं, मुलगा नाही आपला, नवरा नाही, हं, काहीच नाही आपणाला.
हम्म, हम्म,
इकडं घर पडले म्हणून पारवरी राहिला.
हम्म, हम्म, हम्म. अं, कुटुंबामध्ये एकटेच आहात का?
सोनन एक हाय, एक नात, दोघं बी वारले.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म, हम्म. हम्म. बरं, मतदान काय म्हणून करता तुम्ही?
आता का को जग करायला आले त्याच्यावर करायचं आपलं आपण.
हम्म, हम्म, हम्म.
आता कोणावर काय ते काही नियम आहे का त्याचा काय?
आणखी काही ठरवलं नाही असं मतदान कोणाला?
नाही नाही, अजून म्हाताऱ्या माणसाला कोण सांगणार?
हम्म, हम्म. अ, अ, काकू, काय अ, वाटतंय, वातावरण जर बघितलं गेलं तर कोण आमदार व्हायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
बनसोडे भाऊ.
हम्म, हम्म. काय नेमकं कारण आहे?
नेमकं कारण काय, पूर्ण त्यांनी सगळा विकास करवल्यात ना त्याच्यामुळे.
हम्म, म्हणून.
हा, इथून पुढून करतील बी.
हम्म. तुम्हाला काय वाटतंय काकू?
आम्हाला तेच वाटतं.
तेच वाटतंय. काय दुसरं?
नाही, काय नाही.
हा.
तेच पाहिजे आम्हाला.
हा.
तेच पाहिजे आम्हाला.
हा, हा.
बनसोड साहेबांना सांगितलं आम्ही.
हा, हा. त्यांनाच मतदान करणार?
हा, मतदान करणार.
तुम्ही?
त्यांनाच करणार.
हा, दुसऱ्याला नाही का? हा.
बहीण म्हणून जाणल्यात, साड्या दिल्यात, आपण त्यालाच करायचं, कशाला इसरायचं? हा, त्यालाच करायचं.
सुधारणा केल्या.
हा, हा, हा. तुम्हाला काय वाटतंय, कोण व्हायला पाहिजे?
बनसोडे साहेबाची.
हा, आ, दुसरं तर घ्या नाव कोणाचं तरी.
दुसऱ्याचं कुणाचं घ्यावा?
हा?
इथं जेव्हा भावा पैसे दुसऱ्याच का नाव घ्यावा?
हा.
म्हणजे घेणं घेता.
नाही हो. हा.
साड्या दिल्यात, पैसे दिल्यात, काकणचोळीला सगळं दिलेलं. आम्हाला तेच भाऊ आवडलाय, आम्ही त्यांनाच मतदान करू शकतो.
हा, हा, हा. हा, हा. तुम्ही काकू? हा, तेच काय?
तेच बनसोडे भाऊ या निवडून, हेच अपेक्षा आहे.
हा हा. अ, मतदान केलं तर येतील. मतदान कोणाला करणार?
बनसोडे साहेबाला.
हा, हा. तुम्ही बी?
त्यांनाच मतदान करणार.
हा हा हा.
बहिणी म्हणून भावाला सगळं दिल्यात, साड्या दिल्यात, बांगड्याला का- हे पैसे टाकलेल्यात आणि त्यांना विसरत ना आम्ही.
हम्म, हम्म, अ, तर अ,
हा, त्यांनाच हे करणार. आशीर्वाद आहे त्यांच्या पाठीशी
हा.
बनसोडे साहेबाला.
हा हा हा. अ, तर अजून आपण त्यांच्याकडनं हे जाणून घेणार आहोत की काय अ, नेमकं मतदान ते कोणाला करणार आहेत, अ, ते जाणून घेणार आहोत. काय वाटतंय काकू, कोण आमदार व्हायला पाहिजे?
संजू बनसोडे.
काय कारण आहे?
कारण काय, आता लाडक्या बहिणीचं सोय केली तर कशी बी.
हा हा हा. पैसे किती आले?
पैसे आले साडेसात हजार.
साडेसात हजार रुपये आले. बरं, मला सांगा, अ, गावामध्ये काय विकास व्हायला पाहिजे तुमच्या आता?
गावात काय आता घरं नाही तर घरं पाहिजे, पाण्याची सोय पाहिजे.
हम्म, हम्म,
पाण्याची सोय झाली, पण आता उन्हाळ्यात थोडं ताप होतंय.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतंय, आमदार कोण व्हायला पाहिजे?
संजय भाऊच व्हायला पाहिजे.
संजय भाऊच व्हायला पाहिजे. काय नेमकं कारण?
कारण काय आहे, आमचा समाज मंदिर चांगला केल्यात, पुन्हा पैसे दिल्यात, साड्या दिल्यात, आणखीन काय करतीलच अशी आशा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा.
प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजाला.
हा, हा. काय झालं पाहिजे?
शमशानभूमी.
शमशानभूमी झाली पाहिजे. हा हा हा.
प्रत्येक अ, जाती होत्यात.
हा हा हा. काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय ताई?
काय?
कोण आमदार व्हायला पाहिजे?
संजय बनसोडे.
हां हां कारण काय?
कारण काय, गावाचा विकास केल्या.
हम्म, हम्म, हम्म. अ, काय वाटतंय काकू, आमदार कोण व्हायला पाहिजे?
बनसोडे साहेब.
हां हां कारण काय?
काय नाही, आपले हे सगळे योजना करून दिलेले.
हम्म, हम्म. म्हणून व्हायला पाहिजे.
हा.